नमस्कार मंडळी, वीस एप्रिलपासून स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त सप्ताह आहे आणि या सप्ताहामध्ये बरेच सेवेकरी श्री गुरुचरित्राच्या पारायणाला बसणार आहेत.
पण बघा मंडळी, बऱ्याच जणांच्या मनामध्ये संभ्रम असतो की या पारायणामध्ये खाण्यापिण्याचे खूप नियम असतात आणि ते आपल्याकडून पाळले जातील की नाही असं त्यांना वाटतं आणि ते पारायणाला बसत नाहीत. पण असा हाच संभ्रम आज आपण दूर करणार आहोत. तर बघा मंडळी, यामध्ये आपण जाणून घेणार आहोत की आपल्याला या दिवसामध्ये काय खायचं आहे आणि काय काय नाही. तर बघा मंडळी, श्री गुरुचरित्राचं पारायण करत असताना आपल्याला एकच धान्य खायचं आहे. जसं की जर तुम्ही गहू निवडला तर सात दिवस तुम्हाला गव्हाच्या चपात्या, ग तुम्ही गव्हापासून बनवलेल्या पुऱ्या खाऊ शकता, गव्हाच्या कुरडया खाऊ शकता, कुरडईची भाजी खाऊ शकता, गव्हाच्या शेवयासुद्धा तुम्ही खाऊ शकता. फक्त त्यामध्ये मैदा मिक्स नसावा. तर सात दिवस तुम्ही गव्हाचे पदार्थ खाऊ शकता. जर तुम्ही ज्वारी निवडली तर ज्वारीची भाकरी तुम्ही ज्वारीचे सात दिवस ज्वारीचे पदार्थ आपल्याला खायचे आहेत. त्यानंतर जर तुम्ही तांदूळ निवडला तर तांदळाचे पदार्थच तुम्हाला सात दिवस खायचे आहेत. ते कुठला तरी एकच पदार्थ निवडायचा आणि ते आपल्याला सात दिवस खायचं आहे. त्यानंतर फाले पालेभाज्यामध्ये बघायचं झालं तर यामध्ये तुम्ही लाल माठ, हिरवा माठ, राजगिरा, पालक, कुरडई, कोथिंबीर, कढीपत्ता हे सर्व तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर फळभाज्यांमध्ये जा बघायचं झालं तर बघा तुम्ही बटाटे, टोमॅटो, फ्लॉवर, कोबी, गिलके, वांगे, ढोबळी मिरची, हिरवी मिरची, तोंडली, भेंडी, गाजर, रताळे, वाल हे सर्व पदार्थ तुम्ही खाऊ शकता. आणि फळांमध्ये तर तुम्ही सर्व फळांचा समावेश हे सात दिवसामध्ये तुम्ही करू शकता. तेलामध्ये सांगायचं झालं तर बघा तुम्ही दोन प्रकारचं तेल खाऊ शकता, एक सूर सूर्यफुलाचं तेल आणि एक करडईचं. तर यामध्ये आपल्याला या सात दिवसामध्ये याचा वापर करायचा आहे. त्यानंतर मसाल्यांमध्ये बघायचं झालं तर बघा मंडळी, हळद, लाल लाल मिरचीची पावडर, जिरे तुम्ही खाऊ शकता. तसेच बघा तुम्ही दही, ताक, कढी हे सुद्धा खाऊ शकता. खायचं नाही काय आहे तर बघा तुम्ही द्विदल धान्य खायचं नाही आहे, शेंगदाणे खायचे नाही, डाळी खायच्या नाहीत आणि कडधान्य आपल्याला अजिबात या दिवसामध्ये खायचे नाहीत. बघा पारायणामध्ये जर तुम्हाला कदाचित उपवास आला एखादा तर त्या दिवशी काय खायचं तर तुम्ही शिंगाड्याचं पीठ खाऊ शकता, त्यापासून बनवलेले पदार्थ, बटाटे, रताळे, राजगिरा तुम्ही खाऊ शकता. धन्यवाद.